माहितीये का तुला, मी खाली खेळत होते तेवढ्यात मला खमंग वास आला, म्हणून धावत खाली जाऊन बघते तर काय, आई मस्त पैकी कांद्याची भजी तळत होती.
वैदेही, तुला तर काल भज्यांचा वास येत होता, पण मला तर आता चॉकलेटचा वास येतोय.
हो, साकेत म्हणतो ते खरंच आहे. मला पण खरंच चॉकलेटचा वास येतोय. अनुष्का, सांगून ठेवते तुला, उगी चॉकलेटची आठवण काढून माझ्याकडून चॉकलेट उकळण्याचा प्रयत्न कर नकोस.
माईक जवळ धरा.
अगं, खरंच येतोय मला चॉकलेटचा वास.
अरे, माईक जवळ धरा.
येणारा चॉकलेटचा वास, चॉकलेट मॅन आल्यावर चॉकलेटचा वास नाही येत, मला तर नवलच वाटतंय.
चॉकलेट मॅन असा कोणी कधी असतो का? आम्ही तर कधी ऐकलं नाही.
काय हरकत आहे, स्पायडरमॅन असतो, सुपरमॅन असतो, तसाच मी चॉकलेट मॅन आहे.
असतील तो चॉकलेट मॅन, पण सुपरमॅन जोरदार डिशाव डिशाव करत लोकांना वाचवतो. स्पायडरमॅन स्पायडर सारखा भिंतीवर चढू शकतो, तसं तू काय करू शकतोस?
मी तुम्हा सर्वांना चॉकलेट देऊ शकतो.
ऍक्शन कर फक्त.
अरे वा, चॉकलेट म्हणजे मजा. मला तर चॉकलेट खूप आवडतं. पण चॉकलेट मॅन, चॉकलेट कशासाठी? आज तुझा वाढदिवस आहे की काय?
छे छे, माझा वाढदिवस फक्त आज नाही, रोजच असतो. लोकांच्या चॉकलेटीच्या आवडीमुळे माझा आता रोजच वाढदिवस असतो असं मला वाटतंय. तर मी तुम्हाला इथे नुसतं चॉकलेट देऊन जाणार नाही, तर चॉकलेटची माहिती, चॉकलेटचा अर्थ सुद्धा सांगणार आहे. ते चॉकलेट सारखी चॉकलेट सारखा चवदार असेल असे नक्की.
अरे वा, तसे असेल तर आम्हाला नक्कीच आवडेल चॉकलेटची माहिती ऐकायला. चॉकलेट म्हटलं तर खरं तर मदत जायची आठवण होती, पण चॉक वरून नाव कसं काय पडलं मला प्रश्न पडतो.
अरे ध्रुव, चॉकलेटचा आणि चॉकचा काहीच संबंध येत नाही. चॉकलेट शब्दाचा उगम दक्षिण अमेरिकेतल्या ॲझेटेल या प्राचीन संस्कृतीतल्या नाऊ अटल या भाषेने बनले आहे. म्हणजे चॉको म्हणजे कोकोच्या बिया आणि लाटल म्हणजे अन्न, या दोन शब्दापासून चॉकलेट शब्द बनलेले आहे.
अरे छान, मला वाटायचं चॉकलेटचा शोध आधुनिक काळातला असणार, पण तू म्हणतोस की चॉकलेट शब्दाचा उगमच मुळी प्राचीन संस्कृतीतला आहे. म्हणजे लोकांना चॉकलेट पूर्वीपासून माहिती आहे.
हो तर मेक्सिकोतल्या तीन हजार वर्षापूर्वीच्या ऑल्मेक संस्कृतीमध्ये सुद्धा चॉकलेट वापरलं जायचं. एवढेच नाही तर त्यांना चॉकलेटचे आरोग्यदायी फायदेही माहिती होते. त्यांनी चॉकलेटला दिव्य अन्न असे नाव दिले. तसेच जीवशास्त्राने कोकोच्या झाडाला हिब्रो चॉको असे नाव दिले.
अरे वा, खाद्य जगात सर्वव्यापी असणाऱ्या चॉकलेटला देवाचं अन्न हे नाव अगदी सार्थ आहे असंच म्हणायला हवं. कारण चॉकलेट हे आपण नुसतं चॉकलेट म्हणून तर खातोच, तसंच ते गरम पेय, गार पेय, केक, बिस्किट या सगळ्यात चॉकलेट वापरलेले असतात. शिवाय वेगवेगळ्या मिठाई आणि आईस्क्रीम मधूनही आपल्याला चॉकलेट भेटतच राहतं.
दीपाताई, अगदी बरोबर आहे तुझं. मी सुद्धा वेगवेगळे पदार्थ बनवताना चॉकलेटचा भरपूर उपयोग करते. Chocolate cake, chocolate ice cream, chocolate barfi, chocolate milkshake अशा खूप गोष्टी बनवताना चॉकलेट सहजपणे वापरते. मस्त फ्लेवर येतो त्याने.
नियाताई, मिल्कशेक, आईस्क्रीम, मिठाई यासारख्या पदार्थांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चॉकलेट वापरलं जातं. याचं महत्वाचं कारण म्हणजे कोकोच्या झाडापासून मिळणारी कोको पावडर, कोको बटर हे दोन्ही पदार्थ इतर पदार्थांमध्ये सहज मिसळून जातात.
पण हे कोको बटर काय असतं?
अगं वैदेही, कोकोच्या बियापासून काढलेले तेल म्हणजेच कोको बटर. कोको बटरला कोकोचा वास असतो, त्यामुळे त्यांचा उपयोग औषधापासून तर सौंदर्य प्रसाधनापर्यंत सगळ्या गोष्टींना कोकोची खुमारी आणण्यासाठी केला जातो.
मला चॉकलेटची सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे ते तोंडात टाकल्यावर मस्त जिभेवर मस्त विरघळतं आणि त्याची चव तोंडभर पसरते.
इतर खाद्यपदार्थांपेक्षा चॉकलेट आणि कारण म्हणजे चॉकलेटचा वितळ बिंदू आपल्या शरीराच्या तापमानाच्या आसपास असतं, म्हणून ते चटकन विरघळताना आपल्याला तोंडभर अशी चव चव मिळते. पण भारतासारख्या उष्ण तापमान असणाऱ्या देशामध्ये चॉकलेट हाताळणं आव्हानात्मक बनतं.
ते कसं काय?
तापमान आणि आर्द्रता या दोन्ही गोष्टी चॉकलेटवर चटकन परिणाम करतात. पंधरा ते सतरा अंश सेल्सिअस साधारण पन्नास टक्के आर्द्रता ही जोडी चॉकलेट साठवण्यासाठी आदर्श ठरते.
म्हणजे आपल्या इथल्या हवामानाचा विचार केला तर चॉकलेट फ्रीजमध्येच ठेवायला हवा.
बरोबर बरोबर. चॉकलेट नुसतंच फ्रीजमध्ये ठेवून चालत नाही, तर योग्य त्या आव्हानाशिवाय चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवलं तर ती आर्द्रता शोषून घेते. यामुळे चॉकलेटचा रंग बदलून किंचित पांढुरकाही होऊ शकतो. असे असे चॉकलेट खाण्यासाठी अयोग्य ठरत नाही, पण ते तेवढेही आकर्षित दिसत नाही.
फ्रीज मध्ये चॉकलेट ठेवलं तर फ्रीज मधल्या इतर पदार्थांचा वास चॉकलेटला लागेल ना?
हो, बरोबर आहे. फ्रीज मधल्या इतर पदार्थांचा चॉक- वास चॉकलेटला लागेल आणि चॉकलेटचा स्वाद कमी होऊ नये म्हणून मी चॉकलेटला इतर पदार्थांपासून दूर ठेवते.
चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवताना इतर पदार्थांपासून दूर ठेवायला हवं. शिवाय ते जर योग्य त्या वेष्टनामध्ये गुंडाळून ठेवलं तर ती चव, स्वाद, पोत, दर्जा टिकून राहते, हेही लक्षात ठेवायला हवं.
एकूणच हे चॉकलेट म्हणजे अगदी नाजूक काम दिसतंय. मग गरजेनुसार चॉकलेटचे वेगवेगळे प्रकार बनवण्यासाठी काही खास प्रक्रिया करायला लागते का?
बरोबर ओळखलंस तू अनुष्का. चॉकलेटचे वेगवेगळे प्रकार बनवण्यासाठी चॉकलेटच्या गुणधर्माचा खुबीने वापर केलेला असतो. चॉकलेट नक्की कशासाठी बनवतात? योग्य त्या तापमानाला आणून चॉकलेट सावकाश थंड करावं लागतं. याच प्रक्रियेला तापमानानंतर म्हणजे टॅम्परिंग असे म्हणतात.
चॉकलेटची जर इतकी काळजी घ्यावी लागत असेल तर केकवर सजावटीसाठी वापरले जाणारा मऊ चॉकलेट, खाण्यासाठी बनवले जाणारा चॉकलेट गोळ्या आणि आईस्क्रीम भोवती कडक आवाहन.
छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंतच्या वेगवेगळ्या तापमानाला चॉकलेटचे सहा प्रकारचे पटीक बनतात. तर छत्तीस अंश सेल्सिअसला बनणारे चॉकलेट अत्यंत कडक आणि तोंडात चटकन न विरघळणार चॉकलेट बनतं. तर सतरा अंश सेल्सिअसला बनणार चॉकलेट अतिमऊ आणि तोंडात चटकन विरघळणार चॉकलेट बनतं. आणि यामुळे चॉकलेट चव आणि रंग हवं तसं बनवता येते. याला तापमानानंतर ही प्रक्रिया करता येते.
पण चॉकलेटमुळे तर दात किडतं ना?
चॉकलेटमुळे दात किडतात हे सांगणं योग्य ठरणार नाही. चॉकलेटमध्ये गोडव्यासाठी साखर टाकलेली असते, पण ती जर बराच काळ आपल्या तोंडात राहिली तर चॉकलेट तोंडातल्या जंतूचं विघटन होऊन त्याचं आम्ल तयार होतं. त्यामुळे चॉकलेटचे किडतात.
कमाल आहे. चॉकलेट सारखा छान चवदार पदार्थ आरोग्यासाठी उपयोगी आहे.
हो, तर जास्त कोको आणि कमी साखर असणारं डार्क चॉकलेट तर आरोग्यासाठी आरोग्यासाठी फायदेशीर असतं. त्यात लोह, तांबे, मॅग्नेशियम, मॅग्नीज यासारखे पदार्थ असतात. त्याशिवाय चॉकलेटमधील अँटीऑक्सिडंटमुळे जंतूच्या संसर्गापासून आणि काही कर्करोगापासून आपल्याला संरक्षण मिळतं आणि काही रक्तदाबा रक्तदाबावर पण संरक्षण मिळतं. चॉकलेटचा अतिरेक न करता ते जर योग्य प्रमाणात खाल्लं तर ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहतं आणि आपण वर्षानुवर्ष चॉकलेट खाण्याचा आनंद घेऊ शकतो.
अरे वा, म्हणजे चॉकलेट खाणार त्याला उत्तम आरोग्य मिळणार असंच म्हणायला हवं. चॉकलेट जिंदाबाद, चॉकलेट मॅन जिंदाबाद, चॉकलेट जिंदाबाद, चॉकलेट मॅन जिंदाबाद, जिंदाबाद, चॉकलेट मॅन जिंदाबाद.